मांजरीत पालखी उत्सवामुळे भक्तिमय वातावरण. मांजरी येथील ग्रामदेवता श्री लक्ष्मीदेवीच्या यात्रेनिमित्त सध्या दररोज रात्री पालखी उत्सव होत असून गावातील वातावरण भक्तिमय बनत चाललंय. अक्षतारोपणानंतर शनिवारपासून या पालखी उत्सवास प्रारंभ झाला असून पारंपरिक वाद्याच्या गजरात रात्री 8 वाजता पालखी मंदिरातून बाहेर पडते. रेणुका मंदिर येथून पालखी धावत सीमेवर येऊन थांबते. हा कार्यक्रम भक्तिमय वातावरणात सुरू असून भाविकांकडून मोठ्या संख्येनं दर्शन घेतलं जात आहे. यावेळी श्रीमंत गुरुजी सिंह राजेश शितोळे सरकार यांचा मानाचा अश्व सेवेसाठी उपस्थित राहत आहे. यात्रेची तयारी पूर्ण केली गेली असून सर्व मंदिरावर विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. पालखी मंडळ, यात्रा कमिटी तसेच ग्रामस्थांच्या सहकार्यातून धार्मिक कार्यक्रम पार पडणार आहे. यात्रेनिमित्त विविध कार्यक्रम. मांजरी येथील ग्रामदैवता श्री लक्ष्मी देवीची यात्रा सालाबादाप्रमाणे शुक्रवार दिनांक 7 व शनिवार दिनांक 8 पर्यंत भरवण्यात येणार असून शुक्रवार दिनांक 7 रोजी नैवेद्य, रात्री श्री लक्ष्मी देवीची पारंपरिक मिरवणूक काढण्यात येणार असून 8 रोजी वेशीत प्रतिष्ठापना करण्यात येणार आहे. यात्रेनिमित्त शनिवार दिनांक 8 रोजी सकाळी 9 वाजता बैलगाडी शर्यतीचे आयोजन करण्यात येणार असून प्रथम क्रमांकासाठी 51,000 रुपये व ढाल, द्वितीय क्रमांकासाठी 30,000 रुपये व ढाल, तर तृतीय क्रमांकासाठी 20,000 रुपये व ढाल अशी बक्षिसं असून सकाळी 9:30 वाजता होणाऱ्या घोडागाडी शर्यतीसाठी 6,000 रुपये व ढाल, द्वितीय क्रमांक 3,000 रुपये तर तृतीय क्रमांकास 2,000 रुपये अशी बक्षीस आहेत. दुपारी 3 वाजता ग्रामपंचायतीच्या प्रांगणात जंगी निकाली कुस्त्यांचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. यात्रेनिमित्त विविध मनोरंजनाचे कार्यक्रम होणार आहेत. या कार्यक्रमाचे आयोजन श्री लक्ष्मीदेवी यात्रा कमिटी, ग्रामपंचायत मांजरी व समस्त ग्रामस्थ यांच्या वतीनं करण्यात.